हजार रुपये वास्तू व्हिजिटचे. त्या माणसालाही माहिती नव्हतं की किचन वास ग्रंथानुसार कुठे कुठे चालतंय. काय लक्षात आलं का? ओके. त्या माणसाने मला फोन करून, गुरुजी कोणत्या ग्रंथानुसार चालतं असं? म्हटलं, अहो सर तुम्ही वास्तू अभ्यासक ना. म्हटलं कशाला? अरे नाही रे, मला माहिती नव्हतं म्हणून विचारलं. सर खरंच तुम्हाला माहित नाही आणि प्रॅक्टिस आहे ना सर तुमची? हा, एकाची इज्जत काढायची असेल तर. ओके. हा सर, कामिका आगम ग्रंथ तुम्ही बघितलाय का? कोणता रे? हा कामिका आगम सर. ओके. तर ग्रंथाची नावं तुम्हाला तोंडावरती पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, मी पैज लावून सांगतो, आपल्या वास्तू विद्यार्थ्यांच्या समोर दुसरा वास्तू विद्यार्थी पाच जरी ग्रंथाची नावं सांगू शकला तर बघ, पाचही सांगू शकणार नाही. आपल्याकडे सोळा ते अठरा किंबहुना जास्त ग्रंथांचे रेफरन्सेस आपण घेतलेले. ओके, चलो.